प्रेम हे मागून मिळत नसतं, ते मिळवावं लागतं. माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या या विद्यार्थ्यांनी, इकडे पण घे, या सर्व विद्यार्थ्यांनी म्हणजे असं प्रेम दिलं मला की मी कल्पना पण नाही करू शकत. म्हणजे माझ्या बड्डेला खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सेलिब्रेशन केलं. म्हणजे मला अपेक्षा पण नव्हती, कधी वाटलं पण नव्हतं की माझ्या आयुष्यामध्ये असा दिवस आहे. खूप चांगला दिवस आला. विद्यार्थ्यांनी माझ्यासाठी एक गिफ्ट म्हणून मला म्हणजे माझी फ्रेम, जो फोटो मला खूप आवडत होता तोच फोटोची फ्रेम त्यांनी बनवली आणि माझा वाढदिवसानिमित्त त्यांनी मला ती फोटो भेट दिला. खूप भारी वाटलं मला. कारण की कसं असतं माहिती आहे का, मी पुन्हा एकदा वाक्य रिपीट करतो की प्रेम हे मागून मिळत नसतं, प्रेम हे मिळवावं लागतं. म्हणजे मी भाग्यवान आहे की असे विद्यार्थी, हे सगळे विद्यार्थी माझ्या म्हणजे मला त्यांनी प्रेम दिलं, त्यामुळे माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
आयुष्याच्या प्रवासात वाढदिवस येतील, वाढदिवस जातील, पण माझ्या विद्यार्थ्यांनी 18 डिसेंबर या माझ्या वाढदिवसादिवशी माझा जो वाढदिवस साजरा केला तो दिवस मी कधीही विसरू शकणार नाही. माझ्या लेकरांचा मी खूप खूप आभारी आहे. बांधवांनो, तुम्हालासुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या विद्यार्थ्यांनी माझा वाढदिवस कसा साजरा केला हे तुम्ही कमेंट करून मला अवश्य कळवा आणि तुमचंही प्रेम माझ्यासोबत सदैव राहू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा.